ती पण एक मुलांना सवय लागून जाते की सकाळी लवकर उठायची, कारण की जे सकाळी मुलं उठतात ते दुपारी जरा थोडंसं रिलॅक्स होतात.
नाही होणार, मुलंच नाही येणार, एवढं लवकर उठणारच नाही.
पालक काय म्हणणार, जाऊ दे 9 वाजता शाळा आहे, उठा उशिरा, ते चुकीचं आहे.
पुन्हा डॉक्टरांशी सल्लामसलत करायला हवी की मुलांना किती तास झोप आवश्यक आहे.
आता दुसरीपर्यंत जे सकाळी 9चे वर्ग असतात ते जे आहे 9 नंतर भरवण्याचा निर्णय घेतलेला आहे शासनातर्फे, तर काय वाटतं तुम्हाला, योग्य आहे का? कारण की चौथीपर्यंतच्या ज्या शाळा आहेत, वर्ग आहेत, ते पण जे आहे 9 नंतर घेण्यात यावे का? काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
9 नंतर घेतले तर चांगलंच आहे, कारण मुलांना कसं सकाळचा वेळ 12:45ची शाळा आहे आता ह्यांची, म्हणजे त्यांची 12:20ला वर्गात घेतात, पण सुरू होते त्यांची 12:45ला, म्हणजे प्रार्थना वगैरे सगळं 12:45पासून सुरू होतं. 12:45 ते 6:10पर्यंत शाळा आहे यांची, म्हणजे यांचा तर पूर्ण दिवसच शाळेत गेला तो. तर अभ्यास करायला मुलांना वेळ, कारण काही मुलं खूप लांबून येणारी आहे, त्यांना घरी जाईपर्यंत 9, 9:30 वाजतात, त्याच्यानंतर मूल जाऊन अभ्यास करणार कधी, झोपणार कधी, हा प्रॉब्लेम होतो मुलांचा.
ह्या गोष्टीचा ना आपण मुळात सायंटिफिकली विचार करायला हवा. सायंटिफिकली म्हणजे चाइल्ड सायकोलॉजी काय असते, पुन्हा डॉक्टरांशी सल्लामसलत करायला हवी की मुलांना किती तास झोप आवश्यक आहे, की नक्की पूर्ण 8 तास झोप. कारण का असं कसं असतं, लहान मुलं जास्त झोपतात, बरोबर आहे, ती सवय त्यांची किती वयापर्यंत चालू असते ते पण बघायला पाहिजे ना. मग त्याप्रमाणे शाळा असाव्यात असं मला तरी वाटतं. कारण मुलं जर लहान असेल तर खरंच खरं म्हणजे आता बालवाडीतली मुलं एवढ्या सकाळी सकाळी शाळा असतात, वर्गात येऊन अक्षरशः पेंगतात, झोपतात, सर्व सर्व झोपतात, बरोबर ना? हे चुकीच. का झोपतात? त्यांना मजा वाटते म्हणून झोपतात असं नाही ना, किंवा कोणी सांगितलं म्हणून झोपतात असं नाही आहे. तर त्यांना ती गरजच असते झोपेची, कारण त्यांचं वयच तेवढं असतं. त्यामुळे मला वाटतं वयानुसार ते करण्यात यावं असं मला वाटतं.
आणि वर्गामध्ये सुद्धा यांचा चुकीचा टाईम कसा आहे माहीत आहे का? अ ब क ड 4 तुकडे आहेत. आता क मध्ये फर्स्ट मुलगी किंवा मुलगा आला तर त्याला दुसऱ्या वर्षी अ वर्गात ठेवलं पाहिजे, तर त्यांनी ठेवतच नाहीत. पोरगा पुढच्या इयत्तेला गेल्यानंतर मग ते अ मध्ये बघणार, हे चुकीचं आहे. नाही, हा चुकीचा निर्णय आहे. सकाळी 7चा निर्णय बरोबर आहे, कारण 7ला घेतलं ना मुलांना लवकर उठायची सवय लागते. दुपारी एखाद्या झोपू शकतात मुलं, पण सकाळी उशिरा जर उठायचं वळण लागलं तर मग सगळ्यांना तसंच वळण लागतं. मग पालक काय म्हणणार, जाऊ दे 9 वाजता शाळा आहे, उठा उशिरा, ते चुकीचं आहे. हे व्यवहारात बसत नाही. आता आमची सगळी शाळा सोलापूरला 7ला आहे लहान मुलांची. कसल्याही परिस्थिती उठ, एकदा शाळेत गेला की मग रडायचं बंद होते. हां, सुरुवातीला उठताना जरा कुरकुर करतात, पण एकदा शाळेत गेलं की संपलं.
म्हणजे कसं दिवसभराचीच असावी तरी शाळा, म्हणजे सकाळी कसं मूल झोपलेलं असतं किंवा काय असं, म्हणजे त्याला थोडंफार त्रासच असतो ना, त्याच्यामुळे दिवसभराचीच असावी शाळा.
नाही, 9 नंतर तर नाही घेऊ शकत, ते दुपार नंतरच घेऊ शकतात, कारण की मुलं 9च्या येणारच नाही.
नाही होणार, नऊ मुलंच नाही येणार, एवढं लवकर उठणारच नाही.
ते पण 9 नंतरच घ्यावे, कारण मुलं सकाळी खूप फ्रेश असतात. दुपारनंतर थोडीशी लेझी होतात, मग संध्याकाळी त्यांना अजिबात वेळ मिळत नाही. इथून आम्हाला घरी जायला 8 वाजतात बसेस नसल्यानंतर. त्याच्यामुळे मुलं आणि जी स्कूल बसनी वगैरे जातात ती खूप थकून जातात ॲक्च्युली. घरी जाईपर्यंत त्यांचा स्टॅमिना पूर्ण संपलेला असतो. मग ते बाहेरचे गेम्स वगैरे काही खेळत नाही. मग ते इंडोर गेममध्ये फक्त मोबाईल असतो हातात आणि TV असतो, बस. त्याच्यामुळे सकाळची शाळा बेस्ट आहे.
माझं तर मत आहे की ठीक आहे, दुपारनंतर झाली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि तसं बघायला तर सकाळी पण आहे, पण ती पण एक मुलांना सवय लागून जाते की सकाळी लवकर उठायची. कारण की जे सकाळी मुलं उठतात ते दुपारी जरा थोडंसं रिलॅक्स होतात आणि जे दुपारचे आहेत ते संध्याकाळी जरा थकलेले असतात. त्याच्यामुळे मला तर असं वाटतं की सकाळची शाळाच ठीक आहे मुलांसाठी किंवा नाही. आणि प्रत्येकाच्या पॅरेंट्सवरती डिपेंड असतं की सकाळची शाळा आहे का दुपारची शाळा योग्य आहे ते. असं कारण माझा स्वतःचाच मुलगा आहे, तो 12 वाजता त्याची शाळा असते, पण सकाळी तो उठायला मागत नाही अजिबात, खूप कंटाळा करतो, कारण की त्याची झोप पूर्ण होत नाही असं तो म्हणतो.